हे नमस्कार मंडळी, हे बघा सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि अशा प्रकारे आपली आजची सकाळ झालेली आहे. बाहेर काळाकुट्ट अंधार आहे, फक्त जे लाईटी लावलेले आहेत खाली त्यांचे फक्त उजेड दिसतात आहे आणि थंड वातावरण झालेले आहे. बारीक बारीक पाऊस पडतो आहे आणि कोकिळा ओरडतात आहेत. खूप सुंदर असं दृश्य आहे, म्हणजे खूप अशी सुंदर अशी सकाळ झालेली आहे. मन खूप प्रसन्न वाटतंय. माझे तर हे बघून झोपच उडाली. तर पटकन किचनमध्ये आली, लाईट लावला आणि सेम दृश्य परत मी खिडकीतून बघितलं, कारण माझं मनच भरत नव्हतं. एवढी छान अशी प्रसन्नमय सकाळ झालेली होती, खूप सुंदर ही सकाळ झालेली होती. असं म्हटलं चला आता पटापटा कामं आवरायला घेऊया, कारण की बरेच कामं पेंडिंग होती. पेंडिंग होती म्हणजे सकाळी टिफिनचीच कामं, दुसरी काय कामं असणार आपल्याला, कारण की श्रीला पण तो उठायच्या आधी, तो निघायच्या आधी सगळ्या गोष्टी मला रेडी करायच्या असतात. आणि मेन म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट, रोज रोज मुलांना काय टिफिन द्यायचा हा सकाळ सकाळ आपल्याला प्रश्न पडतो. सो कारण श्रीचं माझ्या कसं आहे की कधी कधी ही भाजी खात नाही, ती भाजी खात नाही. सो त्याला भाज्या मी देते पण थोड्याशा वेगळ्या प्रकारे, वेगळ्या स्टाईलने बनवून द्याव्या लागतात, तर तो खातो. म्हटलं आज काय बनवायचं, तर मी काळं वांगं इथे घेतलेलं, त्याला काळं वांगं आवडतं ते स्लाईस करून, पण मी आज स्लाईस थोडेसे वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर म्हटलं चला पटापट अगोदर पीठ मळून घेऊया, कारण की जर पीठ मळून थोडंसं एक दहा पंधरा मिनटं तरी भिजून ठेवलं तर चपात्या खूप छान होतात, मऊसूत होतात आणि दुपारपर्यंत राहतात. म्हणजे आम्हाला टिफिनला पण आम्ही जेव्हा जेवतो तेव्हा दुपारच्या वेळेस एक दीड वाजता जेवतो, तर तेवढ्या वेळापर्यंत त्या चपात्या व्यवस्थित राहायला पाहिजेत. म्हणून मी पीठ अगोदर दहा ते पंधरा मिनटं छान मळून ठेवते. आणि नंतर मग मी इथे वांगं जे मोठं आणलेलं होतं स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेलं होतं, कारण ते मला वेगळ्या पद्धतीने असं फ्राय करायचं होतं. आणि एवढ्या घाई गडबडीमध्ये त्याला जे वाटण मला बनवायचं होतं ते होईल की नाही, कसं होईल ह्याचं टेन्शन मनामध्ये होतं. म्हटलं आता आणि लिटरली म्हणजे सकाळची घाई म्हणजे एवढी असते ना, मी घड्याळाच्या काट्यावरती चालत असते. म्हणजे असे दोन दोन मिनटांनी येऊन तुम्ही मगाशी मी बघितलं, मी बाहेर जाऊन पटकन आली की घड्याळामध्ये बघितलं किती वाजले, हां एवढा वेळ आहे, आता ह्या वेळामध्ये मला हे काम आवरायचं आहे आणि थोड्या वेळामध्ये परत श्रीला जाऊन उठवायचं आहे. मग तो उठला का मग त्याचं चालू होतं, मम्मा हे दे ना, मम्मा ते दे ना. मग माझं किचनमधलं थोडंसं माइंड डायवर्ट होतं त्याच्याकडे, मग काही गोष्टी माझ्या किचनमधल्या राहून जातात करायच्या. तर म्हणून मी तो उठायच्या अगोदर जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी करून घेते. सो आता आपलं इथे पीठ छान मळून झालेलं आहे. मी मस्त तेल वगैरे टाकून असं जरासं म्हणतात ना हाताने त्याला छान दाबून वगैरे असं पीठ मळून ठेवते, म्हणजे चपाती खूप छान आणि खरंच मऊसूत चपाती होते. दुपारपर्यंत काय संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत पण ती चपाती, म्हणजे मी कधी कधी मला भूक लागते तेव्हा मी एखाद चपाती एक्स्ट्रा घेऊन जाते. म्हणजे संध्याकाळच्या वेळी जर भूक लागली किंवा टीवाली येते तर त्यावेळी खायला, म्हणजे केव्हा तरी असं, पण चहा चपाती खूप छान लागते. मग मी केव्हा तरी अशी चपाती एखाद दुपारच्या वेळी जेवण जेव्हा जास्त होतं तेव्हा एखाद वेळ चपाती मी ठेवून देते, अर्धी एक चपाती, आणि दुपारी चहासोबत खाते. तोपर्यंत चपाती माझी खूप छान असते. म्हणून तुम्ही पंधरा वीस मिनटं अगोदर पीठ छान मळून ठेवा आणि छान असं त्याला बोलतात ना घुसळून, म्हणजे त्याला हाताने छान असं दाबून दाबून छान पीठ मळलं का मस्त चपाती येते. सो मी इथे वांगं घेतलं आणि त्याच्या छान स्लाईस केल्या, उभ्या उभ्या स्लाईस केल्या. हा आज मी गोल स्लाईस नाही केला, नेहमी त्याला मी गोल स्लाईस करून ते वांगं फ्राय करून देते, पण इथे मी आज थोडंसं उभं हे केलं, वांगं चिरलेलं आहे आणि त्याला जो मसाला लावायचा होता तो मी इथे म्हणून घेतलेला होता. म्हणजे शेंगदाण्याचं कूट घेतलं, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर, धणे जिरे पूड आणि हळद, मीठ चवीनुसार, हे सगळं मी मिक्स केलं छान आणि एकजीव करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये मी लसूण किसून घातला, म्हणजे त्याचा जो फ्रेग्रन्स असतो ना खूप वेगळ्या पद्धतीने येतो लसणाचा फ्रेग्रन्स आणि खूप छान टेस्ट लागते. अद्रक लसूणची पेस्ट घातल्यावरती टेस्ट वेगळी लागते आणि तुम्ही फक्त लसूणची पेस्ट घाला किंवा लसूण किसून घाला, त्याचा जो फ्रेग्रन्स असतो, त्याची जी टेस्ट असते ती खूप वेगळ्या पद्धतीने येते. तुम्ही पण अशा पद्धतीने वांगं ट्राय करून बघा. जे वांगं खाणारे नाही आहेत ना ते लोकं पण वांगं खातील. मी तुम्हाला शंभर टक्के लिहून देते की जे तुम्ही जर वांगं खात नसाल तरी पण तुम्ही हे अशा पद्धतीचं वांगं खाल. आणि हे जे रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे, जसं मी तुम्हाला ब्रीफ केलेलं आहे, पण डिटेल्समध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये मी ती रेसिपी टाकणार आहे, पण तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये कळेल ते कसं बनवायचं आहे ते. सो मी ते सगळं मिश्रण एकजीव केलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि अजून काय त्यामध्ये तुम्ही इन्ग्रेडियंट्स टाकू शकता, जसे तीळ टाकायचे असतील किंवा दुसरं अजून काय तुम्हाला अद्रक किसून टाकायचं असेल तर तुम्ही ते टाकू शकता, पण मी बाकी इथे काही नाही घातलेलं आहे. आणि सगळं मिश्रण छान असं एकजीव केलं आणि थोडंसं त्यामध्ये एक हलकं एखाद दोन स्पून मी पाणी ॲड केलं आणि ते मिश्रण सगळं एकजीव करून त्या वांग्याच्या स्लाईसला मी लावलं आणि फ्राय करायला टाकून दिलं एका पॅनमध्ये. पटकन म्हटलं एका साईडला फ्राय करू, एका साईडला चपात्या पटापट लाटायला घेतल्या, कारण की मध्येच येऊन मी पुन्हा टाईम बघून घेतलेले तर ते यावेळी ऑलमोस्ट सहा वाजलेले होते. म्हणजे बाहेर पण छान तुम्हाला दिसत असणार खिडकीतून छान उजेड पडलेला होता, लख्ख प्रकाश पडलेला होता आणि सहा वाजलेले होते. आणि त्याला सव्वा सहा सव्वा सहा वाजेपर्यंत मला टिफिन बनवून रेडी करून द्यायचा असतो, कारण त्याच्या पाच दहा मिनटांना थोडंसं फॅनवरती थंड करायला ठेवल्यावरती सहा वीस पंचवीसला तो टिफिन भरून ट्वेंटी फायला सिक्स ट्वेंटी फायला तो घरातून मूव्ह होतो स्कूलला जायला, कारण सिक्स थर्टी फायला त्याची bus six thirty six thirty फायला बस येते. सो हार्डली फाय मिनिट्सचा वॉकिंग डिस्टन्स आहे खाली जायला. सो मी इथे तुम्ही माझी घाई पण बघत असाल, खरंच सकाळची तारेवरची कसरत असते प्रत्येक बाईची, प्रत्येक स्त्रीची कामं करण्यामध्ये, की सगळं आवरलं पाहिजे, टायमामध्ये झालं पाहिजे, मुलांना सगळं व्यवस्थित भेटलं पाहिजे, डबा टायमावर झाला पाहिजे, त्यांना नाश्ता टायमावरती भेटला पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या असतात. इवन त्यांनी बॅग प्रॉपर भरले की नाही, बॅगेमध्ये सगळ्या वस्तू घेतल्यात की नाही, पेन, पेन्सिल, रबर, सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या असतात, त्यांनी के घेतल्यात की नाही घेतलेल्या आहेत. आणि श्रीचं निघताना कसं असतं, त्याच्या शर्टाची टाय फक्त मीच बांधते, तो पप्पाला बांधायला देत नाही, मम्मा तूच बांध. आणि शर्टिंग करायला पण त्याला थोडंसं हेल्प लागते, कारण की तो थोडासा हेल्दी असल्यामुळे तो माझी हेल्प घेतो. सो त्याला पण तेव्हा मम्माच लागतं मला, मग पटकन त्याचा टिफिन रेडी करून मला त्याची सगळी तयारी करावी लागते. सो माझं इथे अशा प्रकारे त्याच्यापुरती मी दोन तीन चपात्या टाकल्या पटकन आणि त्याचा टिफिन रेडी केला. एका साईडला छान वांगं फ्राय केलं, त्याच्या टिफिनमध्ये भरलं आणि दोन चपात्या ज्या केलेल्या तो दोनच चपात्या घेतो, पण कधीतरी मूड नसेल तर एकच खातो, भाजी छान असेल तर दोन्ही खातो, अदरवाईज तो एकच चपाती खातो, एक रिटर्न आणतो आणि मग घरी आल्यावरती जेवतो. त्यामुळे त्याला मला छान अशा भाज्या द्याव्या लागतात, कारण की तुम्हाला मुलांचे नखरे माहिती आहेत. तर तरी पण त्यात तो बोलतो, मम्मा रोज मला चपाती भाजी नको देऊ, काहीतरी वेगळं दे. सो मी देते केव्हा तरी डोसा, उत्तप्पा, कधी थालीपीठ. पण मुलांचे नखरे तुम्हाला माहिती असेल, त्या लोकांना बर्गर, पिझ्झा, पास्ता, मॅगी ह्या सगळ्या गोष्टी आवडतात जास्त, फास्ट फूड. सो मी थोडं अवॉइड करते आणि त्याला चपाती भाजीच मी मोस्टली टिफिनला देते. आणि भाज्यांमध्ये खूप वेगवेगळे प्रकार त्याला बनवून द्यावे लागतात वेगवेगळ्या स्टाईलने, तेव्हा तो खातो. जशी शिमला मिरची त्याला ती ज्या आजींकडे तो राहतो त्याला त्या आजी बेसन टाकून बनवतात, तशी त्याला द्यावी लागते. सो इथं तो आता रेडी झालेला आहे छान मस्त आणि स्कूलला जायला निघाला आहे सगळी तयारी करून, कारण स्कूल बस यायचा टाईम झालेला आहे, त्याचं लोकेशन आलेलं होतं. सो माझी पण कामं इथे ऑलमोस्ट आवरलेली होती. लास्टची ही चपाती छोटीशी राहिलेली ती मी बनवली. आणि बाहेरचं तुम्ही दृश्य बघत असाल, भरपूर पाऊस पडत होता. पूर्ण ग्रिलवरती छान असं पाण्याचे थेंब म्हणजे बिंदू असे रेडी झालेले होते, डायमंड रेडी झालेले होते. आणि नंतर मग समीरचा आणि म्हणजे समीरसाठी आणि माझ्यासाठी चपात्या तर झाल्या होत्या, पण भाजी म्हणजे ते जे मी वांगं भाजलं होतं ते फ्राय करायचं बाकी होतं. पण माझं शेंगदाण्याचं कूट संपलं तेवढ्यात. सो एवढ्या घाईमध्ये आपल्याला आता सकाळ सकाळ शेंगदाण्याचं कूट पण करायचं आहे. मग मी पटकन तवा तापलेलाच होता, चपाती जस्ट झालेल्या माझ्या, तर मी पटकन त्याच तव्यावरती शेंगदाणे टाकले आणि पटकन भाजायला घेतले. आणि कारण त्याची मला पेस्ट म्हणजे पावडर बनवून ठेवायची, शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवायचा होता. सो म्हटलं चल पटापटा थोडे जास्त प्रमाणात भाजूया, कारण की थोडे भाजायला पण तेवढाच वेळ लागणार आणि जास्त भाजायला पण मला तेवढाच वेळ लागणार होता. आणि थोडा एकदा डबा भरून अशी पावडर करून ठेवली, शेंगदाण्याचा कूट करून ठेवला तर पटकन कुठल्याही भाजीला म्हणा किंवा भरीत करायचं असेल किंवा कुठल्या भाजीत टाकायचं असेल तर ते आपल्याला पटकन टाकता येतं. म्हणून मी थोडंसं जास्त शेंगदाणे घेतले आणि पटकन ते भाजून म्हटलं त्याची पावडर करून ठेवूया, म्हणजे घाई नाही होणार. कारण सकाळच्या वेळी खूप खरंच खूप घाई असते. कारण की मी तरी पण सव्वा पाच पाच सव्वा पाचचा अलाराम लावते, पण कधी कधी खूप थकलेले असल्यामुळे उठायला होत नाही, उठेपर्यंत खूप लेट होतं, म्हणजे पाच वीस पंचवीस होऊन सगळी साडेपाच पण होतात. सो थोडा वेळ होतो. तर शेंगदाणे भाजून मी थंड करायला प्लेटमध्ये काढून ठेवून दिले फॅनखाली नेऊन. म्हटलं तोपर्यंत दोघांचे टिफिन चपातीचे भरून घेतो, कारण की परत मग बाहेर ओपन ठेवायला चपात्या कडक होतात वारा लागलं की. पटकन मग मी टिफिन दोघांचे चपातीचे भरले, समीरचं टिफिन भरलं आणि माझं पण टिफिन भरून घेतलं.
आणि थोडंसं काही स्नॅक्स वगैरे. आणि काल मी खोबऱ्याची वडी केलेली होती, तर त्यातली थोडीशी टिफिनला घेतली आहे मी, दोन दोन तीन तीन पीस. श्रीला पण मी दोन पीस टिफिनला दिले होते. थोडंसं जेवण झाल्याच्यानंतर स्वीट काहीतरी, हां पण असं म्हणतात की जेवण झाल्यावरती गोड खायचं नाही, फॅट्स वाढतं बॉडीमध्ये, चरबी वाढते बॉडीमध्ये. तर पण थोडंसं खायला काही हरकत नाही आहे की भरपूर असं आपण काय खात नाही आहे. चार पाच गुलाबजाम खाल्ले, खूप बर्फी खाल्ले, खूप स्वीट खाल्ले किंवा काय असं आपण करत नाही आहे. तर थोडंसं आपल्याला एखाद बर्फी किंवा एखाद आपली खोबऱ्याची वडी किंवा अर्धी खोबऱ्याची वडी वगैरे अशी खायला स्वीट काही प्रॉब्लेम नाही आहे. सो म्हटलं चला आता सगळी कामं आवरलेली आहेत, म्हणजे फक्त मला वांगं फ्राय करायचं बाकी होतं. श्रीपुरती मी करून दिलेले होते दोन स्लाईस, पण माझ्यासाठी आणि समीरसाठी करायचे बाकी होते. सो मी ते पटापटा सगळं आवरून घेतलं किचन वगैरे, कारण सकाळचा खूप पसारा होतो. ह्या गोष्टी काढ, त्या गोष्टी काढ, असं करत करत बहुतेक गोष्टी निघतात किचनवर वरती, म्हणजे ड्रॉवरमध्ये म्हणा किंवा त्या ट्रॉलीमधून म्हणा, खूप गोष्टी अशा बाहेर निघतात आणि किचनवरती पसारा होतो सगळा. सो म्हटलं तो पसारा आपण अगोदर आवरून घेऊया पटकन आणि चहा ठेवूया, कारण की बाहेर पाऊस पडत असला की चहा ठेवणं खूप मॅन्डेटरी आहे, म्हणजे खूप गरजेचं आहे. तर म्हटलं शेंगदाणे आता थंड झालेले आहेत, तर मी त्याची पूड करून घेते. आणि जे मी लास्ट टाईम तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता मीशोवरनं, मी हे जे किचनमध्ये लावायचे स्टिकर्स होते ते मी आणले होते, तर मी ते हँगिंग नाही केले कुठे. सो मी अशा पद्धतीने ते किचनला वरती जे ड्रॉवर आहे त्याला मी स्टिक केले, कारण की माझ्या इथे कुठे हँगिंग करायला असं जागा नव्हती. सो किचनमध्येच ते समोर कसे दिसतील किंवा म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये कसे येतील, तर तो व्ह्यू मला हवा होता. सो ते मला इथे मिळाला. तर मी माझ्या लेकाला पण श्रीला पण दाखवलं की श्रेय छान वाटतं आहे का, तर मला बोलला मम्मा हा इथेच लाव, खूप छान दिसतं आहे. आणि मी कधी व्हिडिओ वगैरे केले का ते व्हिडिओमध्ये पण समोर येतात, नाहीतर मग बाकी वॉलला माझ्या पॉसिबल नव्हतं लावणं, कारण तिथून व्ह्यू माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नसता झाला व्हिडिओमध्ये. सो म्हणून मी हे इथे लावलेले आहे. तर तुम्ही बघत असाल खूप सुंदर दिसत आहे, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि छान असे उठून दिसत आहे, तुम्हाला पण ते समोरच दिसतील. सो मी सगळं मग पटापट आवरून घेतलं आणि शेंगदाण्याचा कूट केलेला तो मी भरून ठेवला एका डब्यामध्ये, जेवढा लागतो पाहिजे होता तेवढा मी काढून घेतला, कारण की जवळजवळ सहा सात स्लाईस चार पाच स्लाईस बाकी होत्या, पण त्याला मी परत मध्ये कट केल्यामुळे ती स्लाईस वाढलेल्या आणि त्याचं परत मला एक मिश्रण बनवायचं होतं त्याला त्या स्लाईसला लावायला, वांग्याच्या फ्राय करायला, म्हणून मी थोडंसं कूट काढून घेतलं आणि बाकीचं डब्यात भरून ठेवलं. तेवढ्या वेळात पटकन जाऊन मी टाईम बघून आलेली आहे किती वाजलेले आहेत, कारण की आता एक गेला स्कूलला, आता समीरची वेळ आहे ऑफिसला जायची, कारण की तो पण साडेसात पावणे आठपर्यंत निघतो, तो पण त्याला टिफिन द्यायचा असतं, चहा द्यायची असते, नाश्ता द्यायचा असतं. मग हे लोकं सगळे गेल्याच्या नंतर मग माझी बाकीची कामं म्हणजे सगळं व्यवस्थित किचन आवरणं, सगळं टाकून वगैरे ठेवून देणं, सगळ्या वस्तू घेतलेल्या जागच्या जागी ठेवून देणं, इव्हन मग फ्रेश होणं, दिवाबत्ती करणं, घरामध्ये केरवारा, मॉप वगैरे मारणं, गॅस निघताना निघायच्या वेळेला गॅस बंद आहे की नाही आहे, लाईट सगळ्या ऑफ केल्या आहेत की नाही, बटन स्विच, पाण्याचा कॉक बंद आहे की नाही, हे सगळं बघणं माझं काम आहे. सो सगळ्यात लास्ट घरातून मी निघते आणि मग मला ह्या सगळ्या गोष्टी बघणं खूप मॅन्डेटरी असतं. चुकून माकून गॅस चालू राहायला नको, कारण मी सकाळी दिवा लावून जाते, तर म्हणून मी सगळं प्रॉपर नीट बघून घरातून बाहेर निघते. सो तुम्ही पण वर्किंग वुमन असाल किंवा वर्किंग म्हणजे घरात कोणी तुमच्या नसेल तर अशा वेळी तुम्ही पण घरातून निघताना ह्या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे. गॅस बंद आहे की नाही, स्विच लाईटचा फॅनचा स्विच सगळे ऑफ आहेत की नाही, आपल्या पाण्याचा कॉक सगळे आपण ऑफ केले आहेत की नाही, म्हणजे आपल्यामुळे उगाच दुसऱ्याला त्रास नको कोणाला, ह्याची आपण नेहमी काळजी घ्यायची की आपल्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. सो मी इथे तुम्ही बघत असाल की माझ्या चेहऱ्यावरती पण तुम्हाला खूप स्ट्रेस दिसत असेल सकाळी काम करताना. म्हणजे मी उठल्यावरती खूप हॅपी असते बाहेरचं वातावरण वगैरे बघून, पण नंतर माझी एवढी घाई असते की हा वेळेत होईल की नाही, त्याला स्कूलला जायला लेट तर नाही होणार ना, परत समीरला टिफिन बनवून रेडी होईल की नाही माझं, त्याला नाश्ता देणं होईल की नाही, कारण तो असाच निघून जाईल, तोपर्यंत चहाला कड येईल की नाही. म्हणजे खूप साऱ्या काही गोष्टी असतात त्या माइंडमध्ये बॅकएंडला आपल्या चालत असतात की हा आज खूप पाऊस पडतो आहे बाहेर, तर ट्रेनचं काय अपडेट असेल, तर सकाळी उठलं की पहिले आम्ही न्यूज लावतोच लावतो, तर ट्रेन तर लेट नसतील ना, कुठे पाणी तर भरलं नसेल ना, गेल्यावरती आता जाताना एवढं भिजून जावं लागेल, मग तसंच ओलं बसावं लागेल ऑफिसमध्ये. खूप साऱ्या गोष्टी अशा असतात ज्या आपल्या बॅकएंड माइंडला चालू असतात आणि ते आपल्या फेसवरती आपल्याला लगेच कळतं. तुम्हाला पण माझ्या फेसवरती कळत असेल की माझ्या बॅकएंडच्या माइंडला काय गोष्टी चाललेल्या आहेत किंवा मी खूप विचार करते आहे, ह्या गोष्टी माझ्या बॅकएंडच्या माइंडला चालू असतात. सो बघा इथे मी हे फ्राय करायला टाकलेलं आहे आणि याला सगळ्याला मसाला.
सकाळीच न्यूज लावल्या होत्या, सगळीकडे भरपूर पाऊस पडतो आहे आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे. हे बघा, भरपूर पाऊस पडतो आहे. सकाळी मी उठले साडेपाचला तेव्हापासून हा पाऊस चालूच आहे आणि कॉन्स्टंट हा पाऊस पडतो आहे. मुंबईमध्ये सायन, दादर, कुर्ला इकडे भरपूर पाऊस पडलेला आहे. ट्रेन पण खूप लेट आहेत. तर मंडळी, तुम्ही लोक जर कामाला जाणार असाल तर सगळ्यांनी सावधान, घराच्या बाहेर पडायच्या अगोदर थोडा विचार करा आणि मग घराच्या बाहेर पडा. थोडी काळजी घ्या स्वतःची, कारण बाहेरचं वातावरण खूप खराब झालेलं आहे. हा बघा, हा पाऊस थांबायचं काही नाव घेत नाहीये. कॉन्स्टंट पाऊस पडतो आहे आणि चांगला वारा वगैरे सुटलेला आहे जोरात. हे बघा, खूप जोर जोरात वारा सुटलेला आहे. अशा प्रकारे म्हणजे सगळं काम आवरून झालेलं आहे. म्हणजे इथे टिफिन भरून मी रेडी केलेले आहेत. आता फ्रेश व्हायला जाते. सगळं चहा वगैरे बनवून झालेला आहे. समीरला टिफिन देऊन समीर गेला, भांडी वगैरे आवरून ठेवली आहे सगळी, किचन सगळं आवरून ठेवलेलं आहे. आता आपण फ्रेश होऊन मस्तपैकी कामाला निघून जाऊया. पावसाचा आधी अंदाज घेऊया आणि चला मंडळी, पुन्हा भेटूया आपण एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा तुम्हाला बाहेरचा पाऊस दाखवते. बघा किती छान वातावरण झालेलं आहे, पण हा पाऊस ट्रॅव्हलिंग करायला खूप प्रॉब्लेम करू शकतो. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.